Hi guys, welcome back to my channel. My name is Swara Patil. आता मी आले आहे चिखल्याला 2 दिवस राहायला आणि आज आम्ही चाललोय शेतावर. तर चला मग जाऊया. गाईज, आता आम्ही चाललोय शेतावर. गाईज, आता आम्ही आलोय चिखल्यावरच्या शेतावर आणि हे बघा, इथं किती मेंढर. अरे अरे, ह्याचा काय चाललंय इथं?
त्यांची लोकर काढले बघ.
हे हात लावल्यावर घाबरतात. गाईज, ही बघा बकरी. हे बघा छोटी बकरी. इथं अजून एक आहे. गाईज, इथं बकरी चारा खाते.
पिल्लू.
एवढा वर्ष ते भरून जाते. कुठला ड्रेस घातला? हा, हा, दिसला. चढले ते खायला. गाईज, आमच्या शेतावर जास्वंदीची खूप सारी झाडं आहेत. मम्मी देवासाठी फुलं तोडते.
ये इकडे.
पडतात. छोटे हात लावून देतात.
काढले ना आता.
छोटे हात लावून देतात थोडं. गाईज, शेत जसं की जंगलातच आहे असं वाटतं. किती झाडं आहेत. चला जाऊ तिथं आता पुढं.
पहिले असं करू ना उद्याला.
मम्मी, काय लावलं इथं?
आईनी ना वांगीची मिरचीची बिया टाकल्या.
टमाट्याचा तो बघ तो मोठा.
टोमॅटोच्या बिया.
गाईज, हे आहे टोमॅटोचे रोप. जेव्हा हे थोडे मोठे झाल्यावर आम्ही यांना काढू आणि शेतात लावू, मग तिथं टोमॅटो येतील.
मग आता तिथं जाऊन सांग, हे वांग्याचं रोप टाकलंय. अरे, पावटं द्यायला पाहिजे तुझं लहान.
ते पावट.
पावटं नाही का भारी?
ते पावट.
गाईज, शेतात तिथं बाहेर टाकले शेंगा. एकदा शेंगा आले ना, आम्ही येऊ पोपटी करायला.
बोल जरा.
आणि पोपटी करणार असू ना, तर नक्की ब्लॉग बनवेन. गाईज, हे बघा, इथं किती घुसाळे आले.
लावल्यावर असं बसले असं ते जायला तरी ते परत आणा बघ.
हे आहे बाबाची गाय, खूप सारे आहे तिथं. आणि आजच नवीन आणलंय. गाईज, आमच्या गौरी गाईसाठी पेंड्यांची गंजी करून ठेवल्यात खायला. मुंग्या चावतील इथं. गाईज, हे आहेत अननसची झाडा. एक दिवस मी आले तेव्हा अननस आलेला. गाईज, हा आहे शेताचं घर. इथं मम्मी मामा छोटे होते तेव्हा राहायचे. आता ते गावातल्या घरात राहतात. इथं कोणच नाही राहत आता. शेतावर आले.
गाई, इथे औषधी झाड आहेत. किडनी स्टोन झाल्यावर हे पानं खातात. एक कोंबडा तर तिथं बेडवर गेलाय, चढलाय. गाई, हे बघा, इथं केल्याचं झाड आहे. केली येतील ना, मी बोलवून तुम्हाला, या खायला. नंदू म्हणजे आमच्या गाईचा वासरू. गाई, अण्णा नंदूसाठी पानं काढते. गाईज, नदीचं पाणी आणि विहिरीचं पाणी इथं जॉईंट होते या या कोणामध्ये. गाईज, संध्याकाळ झाले, आता आम्ही चाललोय घरी.
ते बी तुझी बाटली कवा टाकली?
आता मी आलोय शेतावरनं घरी आणि ही आमची गौरी गाय आणि तिथं त्याचं वासरू पण आहे नंदू. खूप खूप मस्ती करतो आता, उड्या मारत होता. हे बघा, खूप मस्ती करतो. काढली आणि रस्त्यावर नेली तर टाकला तिने. गौरी, गौरी, हा. गौरी, इकडं बघ. गौरी, खा खा खा, आधी खा. ई. दादू, दूध येते का?
हो.
बरोबर करते का?
सोडते.
झाला जमला.
सरपंच नाही थांब.
त्याने तोंड लावला का लगेच सर भरता. असं आहे ना, पाना खाना आपण वरून दिसत काढायला लागला असतं.
काय बालू, साईडला साईडला.
गाईज, आता मी गौरीचं दूध काढते, पण माझ्या ठिकाणी निघतच नाही. अण्णा दोस दोघं दूध काढतात, तर माझं पण मन झालं दूध काढायचं, म्हणून मी दूध काढायला बसली. माझ्या शेकड निघतच नव्हता. बोलायला लागली दादूसला की दूध संपला सगळा. त्यांनी काढला तर निघत होता. जोक झाला माझ्या. गाईज, आता गौरी भाकरी खाते. मामीने तिला भाकरी भरवली. हे बघा कशी खाते. अरे अरे अरे, फोन साठायला येते ती. तर गाईज, मी माझ्या ब्लॉगचा इथं सेंड करते. लाईक करा, शेअर करा आणि Agri Mulgi Swara या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. कॉमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys.